धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीने ओळखली होती. म्हणून भारताच्या इतिहासामध्ये RSSच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता. आणि हा मोर्चा काढताना आम्ही RSS ला 3 गिफ्ट देणार होतो. पहिलं गिफ्ट होतं भारताचा ध्वज, आपला तिरंगा. आणि आमचं हे म्हणणं होतं, तुम्ही तिरंगा मानत नाही, आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा. दुसरं आमचं गिफ्ट होतं भारताचं संविधान. आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान मानत नाही, आम्ही आमच्या वतीने तुम्हाला एक संविधानाची प्रत देतो, तुम्ही ते संविधान वाचा, समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चालत राहा. हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता. आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होतं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट. हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही झाली आहे, हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी आहे, ही वाचा, ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रजिस्टर करून घ्या. पण RSSचा एकही माणूस आला नाही आणि RSSच्या कोणत्याही माणसाने हे गिफ्ट स्वीकारलं नाही. आणि त्याच्यावरनं आम्हाला हे साफ झालं की RSS नोंदणी करायला नकार देतीये, RSS तिरंगा लावायला नाही देतीये आणि RSS संविधान वाचायला आणि संविधान मानायला नकार देतीये. आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाहीत आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाहीत, त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार. आणि आपला जो मोर्चा झाला होता, आपल्या मोर्चा धास्ती RSS नी घेतलीये, आपल्या मोर्चाची धास्ती बरोबर RSS नी घेतलीये. नाव घेतलं नाही आपलं, बहुतेक घाबरत असतील, नाव घेतलं नाही आपलं, पण मोहन भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला. आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश, आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती, म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही. आणि जर मोहन भागवतांना असं वाटत असेल तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य देश झाल्यानंतर, संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती, तर मग या देशात थांबलात कशाला? ब्रिटिशांबरोबरच निघून जायचं होतं ना, पनवती बसलात. आणि म्हणून मी RSS ला एकच गोष्ट सांगतो की इस देश में रहना होगा तो संविधान मानना होगा. बोला माझ्याबरोबर, इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा, अगर इस देश में रहना होगा आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत म्हणतात की आम्ही एक व्यक्तींची संघटन होत, आम्ही एक व्यक्तींची संघटन असल्यामुळे आम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये, आम्हाला नोंदणी करायची गरज नाहीये. आणि म्हणून मला इकडच्या न्यायव्यवस्थेला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर पाच लोक, पाच व्यक्ती एकत्र येऊन एक संघटन बनवत असतील, उदाहरण घ्या, तर मी आहे, माझ्याबरोबर चेतनदादा आहिरे आहेत, सागरदादा गवई आहेत, स्नेहलताई सोनी आहेत, तय्यबभाई जफर आहेत, शमीबाताई पाटील आहेत. आम्ही पाच लोक एकत्र आलो, आम्ही एक संघटन बनवलं आणि आम्ही स्वतःला व्यक्तींचं संघटन म्हटलं, तर तुम्ही आम्हाला AK-47 आणि ऑटोमॅटिक रायफल ठेवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक वेपन्स ठेवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये संघटन बनवू देणार आहात का? तुम्ही आम्हाला जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये चंदा इकट्ठा करू देणार आहात का? आणि या चंदा इकट्ठा केल्यावरती आम्हाला टॅक्स माफ करणार आहात का? हे इकडच्या न्यायव्यवस्थेने आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि जर या पाचही गोष्टींना तुमचं उत्तर नाही असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की हेच नियम, हाच कानून आणि हेच संविधानाचे कलम RSS ला सुद्धा लागू करा आणि RSS नोंदणीकृत करा. आणि हे नसेल करता येत तर RSS ban करा. आणि म्हणून मी म्हणतो, RSS मुर्दाबाद, RSS मुर्दाबाद. आणि म्हणून मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या की मोहन भागवत अजून एक गोष्ट म्हणतो की आम्ही व्यक्तींची संघटन आहोत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार, आम्ही व्यक्तींची संघटन आहोत म्हणून आम्ही नोंदणी नाही करणार. तर त्यांना मला प्रेमाने एकच गोष्ट सांगायची आहे की भारताच्या संविधानामध्ये तुम्हाला व्यक्तींचीच संघटन रजिस्टर करायची असते, नोंदणी करायची असते. जर तुम्ही उंदरांची, मांजरांची, कुत्र्यांची, पक्ष्यांची, प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये. आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसातले मानत असाल तर संविधानाप्रमाणे स्वतःला रजिस्टर करा, हे मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी RSS ला थांबवू शकणार असेल, जर कोणी बीजेपीला हरवू शकणार असेल आणि जर कोणी मनुवादाला अंगावर घेऊन त्याला हरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या देशातले आंबेडकरवादी आहेत, त्याच्यापेक्षा अजून कोणामध्ये दम नाही. आणि संविधानाचा सन्मान करायला, संविधानाचा गौरव करणारा आणि संविधानाची बाजू घेऊन लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे, तो फक्त एकच नेता आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी.
आणि कोणताही मुद्दा असो, कोणतंही आंदोलन असो, वंचित बहुजन आघाडी लढत राहतं. आमचा एक आमदार खासदार नाही, आमचा एक मंत्री नाही, संत्री नाही, तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी, मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला घेराव घालून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढतीये. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईमध्ये SRAच्या विरुद्ध मोर्चा काढणं, अडाणीच्या मिरिटाच्या विरुद्ध मोर्चा काढणं, प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं, गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं, कंत्राटी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले, अजून कोणी करू शकलेलं नाही. दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो, त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो की जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या भोंग्यामधली हवा काढायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं. या जेव्हा टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होतं, टॉर्चर करण्यात होतं, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोमध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता. दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला, RSS ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता की इकडचे मुस्लिम पोरं तर फक्त स्टेटस ठेवतात, आमच्या स्टेजवरती टिपू सुलतानचा फोटो आहे, बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेलेत, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा. आणि एका बाजूला अजून एक धर्मांध ताकद आहे जी बाळासाहेबांचा औरंगजेबच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगजेबवरचा मोठो फोटो पुढे काढते. या कट्टर हिंदुत्ववादी लोकांना, या धर्मांध लोकांना मला एकच गोष्ट आठवण करून द्यायची आहे की तो कोरोना काळ आठवा, जेव्हा या महाराष्ट्रामधली आर्थिक परिस्थिती ढासळली होती आणि या महाराष्ट्रामधले सगळे मंदिरं बंद पडली होती, तेव्हा हे तेच बाळासाहेब होते ज्यांनी पंढरपूरमध्ये विठोबाच्या मंदिरावरती आंदोलन केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामधले मंदिरं चालू करून देणारे हिंदू नागरिकांसाठी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरच होते. आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी लढतो. कोथरूड पुणे केस आपल्याला माहिती असेल, सोमनाथ सूर्यवंशींबद्दल काय झालं आपल्या सर्वांना माहिती असेल, पण पोलिसांना धारेवरती धरून, काळा कोट स्वतः चढवून कोर्टामध्ये जाऊन कोथरूड मधल्या त्या तीन मुलींना आणि सोमनाथ सूर्यवंशींना जर कोणी न्याय मिळवून दिला असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होती.
आणि म्हणून मित्रांनो, मी एवढंच सांगतो की आम्ही लढणारी लोक आहोत, मार खाणारी नाही, मारणारी लोक आहोत आणि याच्या पुढेही लढत राहू. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त तुमच्या सर्वांची. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय श्रीराम.